नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. लाडक्या बहिणींना लॉटरी लागणार आहे. आता पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये हप्ता म्हणजेच महिना मिळणार आहे. हा हप्ता कधीपासून आणि किती वाट आपल्याला त्यासाठी बघावी लागणार आहे, बघूया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर जरूर लाईक लाईक करा. बघा, विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आल्यावर महायुती सरकारने महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा बंगलाहून सुद्धा दिली आहे. तिथे महिलांनी त्यांचं औक्षण केलं आणि त्यानंतर त्यांनी अशा प्रकारे जाहीर केलं की आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये आता देणार आहोत. त्यानंतर आता राज्यामध्ये महायुतीचे सरकार सुद्धा आलेले आहे, त्यामुळे महिलांना लवकरच एकवीसशे रुपये देणार असल्याचे सांगण्यात आले आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी mukhyamantri Mazi ladki bahin yojana सुरू केली. राज्यातील कोट्यावधी महिलांना याचा लाभ देखील मिळालेला आहे. त्यामुळे आता महिलांना डिसेंबर महिन्यापासून पैसे देण्यास पुन्हा सुरुवात देखील होईल. महायुती सरकारने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची ग्वाही सुद्धा दिलेली आहे. याची अंमलबजावणी आपण बघतो की जो अर्थसंकल्प आहे किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे यामध्ये तरतूद झाल्यावर होणार आहे. म्हणजेच साधारणतः मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं होतं, एप्रिल महिन्यापासून एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. राज्यात सरकारने एक जुलैपासून दर महिन्याला लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले आहे. त्यानंतर सरकार पुन्हा आल्यावर महिलांना एकवीसशे रुपये देणार असल्याचे वचन सुद्धा दिले होते. त्यामुळे आता बहिणींना एकवीसशे रुपये देणार असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना पुढच्या महिन्यापासून सुद्धा मिळू शकतो जर तशा प्रकारची तरतूद सरकारने केली तर. परंतु सध्या सरकार पंधराशे रुपये देत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद झाल्यानंतरच एकवीस रुपये देणे शक्य होईल अशा प्रकारचा अंदाज वर्तवला जात आहे. म्हणून महिलांना आता त्याची थोडीशी वाट बघावी लागणार आहे असंही आपण म्हणू शकतो. ह्याबद्दलची कुठलीही अपडेट असली, नवीन माहिती असली तर जरूर मी या चॅनलवर आपल्याला देईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो आपण आणि हो व्हिडिओला लाईक सुद्धा करा आवडला असेल तर. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.